नमस्कार. आज मी मला वाटतं एकोणीसशे पंच्याण्णव वगैरेची आठवण असेल ही माझी. मी त्यावेळेला पार्ला कोर्टात होते. माझीच अजून एक मैत्रीण, ती आम्ही दोघी दहिसरला राहायचो. ती दहिसर ईस्टला, मी दहिसर वेस्टला. आणि दहिसरला उतरल्यावर आम्ही दोघी ईस्टला, आमचं मार्केट भाजीचं जास्त आहे स्टेशनच्या बाहेर, ईस्टला भाजी घेऊन आणि मग मी वेस्टला जायची पुन्हा माझ्या घरी. तर आम्ही दोघी एकत्र तेव तेवढा प्रवाह हे असायचा आमचा. तर ते एक वसईवाली असायची आणि त्या वसईवालीकडे आम्ही भाजी घ्यायचो ताजी ताजी. आणि त्या वसईवालीकडे एकदम सुट्टे नव्हते. तिच्याच बाजूला एक लॉटरीवाला होता, एक असं बाकडं घालून तो त्याच्यावर होते ला वेगवेगळ्या लॉटऱ्यांचं हे लावलेलं. तर त्याच्याकडे सुट्टे विचारलं. तो म्हणाला की इन्स्टंट लॉटरी दिलं तर सुट्टे देतो मी तुम्हाला. इन्स्टंट लॉटरी काहीतरी एक आणि दोन रुपयाला होती. तर मी म्हटलं चालेल, म्हणून मी एक इन्स्टंट लॉटरी घेतली. आणि ते इन्स्टंट लॉटरीला कॉईननेच असं स्क्रब करतात लगेच देणारच, आणि तो नंबर बघतो आणि आपल्याला काय लागलं आहे का सांगतो. तर माझं काय ते एक आणि दोन रुपयाच्या तिकिटावर मला काहीतरी दहा वीस रुपये मिळाले. मला बरं वाटलं आणि मला सुट्टे पण मिळाले, माझे पैसे पाहिजे होते ते सुट्टे. त्याच्यानंतर एक खुळेपणा म्हणा, एक वेडेपणा म्हणा माझा सुरू झाला. रोज सुट्टे असले तरी त्याच्याकडे जाऊन एक दोन एक तिकीट काढायचं, स्क्रब करायचं. आणि खोटं वाटेल, जवळजवळ पंधरा वीस दिवस माझं हे सतत चाललं होतं. आणि मा फक्त रविवार सुट्टीचे दिवस सोडून, म्हणजे मी त्या दिवशी काय मी काय खास ते घर घ्यायला येत नव्हते बाकीचे, पण मला पाच रुपये दहा रुपये असं कधीच झालं नाही की मी पैसे घातले आणि मला एक रुपये पण मिळाला नाही. <laughs> एक रुपयाचे मला कधीतरी दोन रुपये, कधी पाच रुपये, कधी दहा रुपये, कधी असं, म्हणजे जास्तीत जास्त शंभरपर्यंत काहीतरी मिळालेले आहेत. पण मला परत परत पैसे मिळायचे. आणि मग ती एक मला सवयच झाली होती की उतरलं की त्या भाजीपेक्षा माझं लक्ष त्या लॉटरीवाल्याकडे. आणि मग तिथे पुरुष जरी जमा असेल, सगळ्या पुरुषांमधून मी घुसायचे आणि माझी लॉटरी इन्स्टंट काढून <laughs> स्क्रब स्क्रॅच करून पैसे. माझ्या त्या मैत्रिणीने पाहिलं बरेच दिवस, काही बोलली नाही. एक मला वाटतं पंधरा वीस दिवस किंवा महिनाभर हे चालू दिलं. आणि नंतर एक दिवस तिने माझी छान काढली. कामात तुझं काय चाललं आहे? म्हटलं काय आहे, मला असं वाटतं माझं काही, मी काही चुकले नाही. जसं जनरली आपल्याला प्रत्येक वेळा, काय मी काय काय केलं गं, काय मी काय केलं? ती म्हणाली अगं तुला कळतंय का, तू जुगार खेळायला लागली आहेस. म्हटलं हां एकदम. आणि मला जाणवलं की हो, माझी मूल्य मी बाजूला ठेवली. कारण आम्हाला मला लहानपणापासून आईवडिलांनी असं, वडील माझे कधीतरी लॉटरी काढायचे नाही असं नाही, पण नेहमी म्हणायचे त्याबरोबर आपल्याला आपल्याच कमाईचा पैसा फळणार, आपल्याला फुकटचं मिळणार नाही आपल्याला. आणि फुक पण ते एक एक महिन्याला काहीतरी ती महाराष्ट्र लॉटरी, आणि ती बाकी कुठलेच नव्हते काढायचे. महाराष्ट्र राज्य लॉटरीचं एक तिकीट दिवाळीच्या वेळेला तर खास एक दिवाळीचं मोठं तिकीट असायचं ते काढायचे. तर आणि पुन्हा तो नंबर बघताना आम्हाला हे मनावर नेहमी म्हणायचे की आपल्याला कमाईचेच पैसे फल फळणार असे. आणि वडिलांना खरंच सांगते, म्हणजे मला जे एक रुपया दोन रुपये तरी एक रुपया घातल्यावर दहा रुपये तरी मिळत होते, माझ्या वडिलांना बिचाऱ्यांना कधीच काहीच मिळालं नाही. तर मा एक मूल्य होतं की हाव करायची नाही, लाच घ्यायची नाही, फुकटचं खायचं नाही. हे असताना, हे मनावर बिंबलेलं असताना माझ्याही नकळत मी जुगार खेळायला लागले होते. भले तो एक आणि दोन रुपयाचा असेल, पण मी लागले होते की एक हाव निर्माण झाली होती मला. आता ही गोष्ट मला आठवायचं कारण की काल एक न्यूज, काल परवा न्यूज वाचली. एक चांगल्या वेल एज्युकेटेड आणि चांगल्या जागेवर असलेल्या माणसाला करोनामध्ये नोकरी गेली, चांगलं हे होतं काय, बँक बॅलन्स व्यवस्थित होता, त्यामुळे चिंता करायची कारण नव्हतं. पण त्या काळामध्ये त्याने शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू केलं. शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना ते बऱ्याच शे शेअरमध्ये असं दाखवलं जातं की तुम्ही एक एवढ्या शॉर्ट शॉर्ट त्याच्यामध्ये एवढे तुम्ही कमवू शकता, लखपती होता, करोडपती होता. आणि हा वाहवत गेला. आणि घरच्यांना काय वाटायचं, मोबाईल कम्प्युटर घेऊन बसला, एक तर नोकरी शोधत असेल, कॉन्फरन्स चालू आहे, कॉ कोरोनाचा काळ आहे. आणि असं करता करता त्याच्यामध्ये तो वाहत वाहत गेला. आणि त्याला हेच वाटायला लागलं की शेअर्सनेच मी एकदम करोडपती होईल आणि जेवढ जे जा पैसे घरच्यांचं एवढं लक्ष. आणि हे हा मोठा धोका आहे हं हल्ली, की बोललं जात नाही आहे सगळं, जे लि जे काय आहे ते लिखाणातून, त्यामुळे घरच्यांना कळत नाही. पूर्वी लँडलाईन होतं तर फोनवर बोलणं व्हायचं, घरच्यात सगळ्यांना काही ना काहीतरी कानावर पडायचं. हल्ली मोबाईल घेऊन बसतात, फक्त लिहि लिहिलं जातं, कळतच नाही. आणि त्या माणसाचं सगळं सेविंग तर गेलंच, प्लस त्याच्यावर लोन चढलं. मग लोन लोनसाठी त्याने आईवडिलांच्या नावाचं घर होतं तेही विकलं. नाही, मी तुम्हाला ह्या ह्याच्यातूनच पुन्हा कमवून देतो, आपण आता थोडे दिवस भाड्यावर जाऊया, हे विकूया आणि आपण भा म्हणजे हे आपलं लोन फेडूया आणि आपण व्यवस्थित करूया, मी पुन्हा हवे तर नोकरी वगैरे करीन, असं आईवडिलांना पण स्वप्न दिलं त्याने. आणि आईवडिलांनी पण ऐकलं, राहतं घर विकलं, पहिलं त्याचं स्वतःचं काही त्याने पन्नास साठ लाख जमवले होते ते संपवले. नंतर आईवडिलांचं घर विकून त्याने भाड्याच्या घरात गेले गेले ती लोकं. आणि नंतरही त्याचं करिअरचं काही व्यवस्थित होईना आणि शेअर्सचं व्यसन काही मला वाटतं त्याचं सुटलं नाही, त्याने सुसाईड केलं. आणि लोन आहे ते आहे. आता आई वडील, बायको आणि जे बाळ आहे त्यांना याचं भुर्दंड बसणार. मला माझ्या त्यावेळेला भले एक आणि दोन रुपयाचा मी करत होती, मला त्यावेळेला जागी केलेली माझी मैत्रीण ती केवढी जागरूक होती, तिच्या लगेच लक्षात आलं की ही वाहवत चालली आहे. मी त्या घरच्यांना दोष नाही देणार, त्या मोबाईलच्यामुळे हल्ली कळतच नाही. माझं समोरासमोर दिसत होतं, मी भाजी सोडून त्या गर्दीत धावत होती, पुरुषांमध्ये पण घुसून एक लॉटरीचं तिकीट काढत होती, स्क्रॅच करत होती, तिला ते दिसत होतं. आता हे घरच्यांना खरंच कळलं नसेल असं मलाही वाटतं, कारण हल्ली मोबाईलमध्ये मुलं काय करतात, मुलं कशाला, उद्या आपणही काय करतोय हे घरच्यांना कळत नाही. आपण नेमकं काय बघतोय, आपण नेमकं किती वेळ घालवतोय. कधी कधी वाटतं काय माहिती महत्त्वाचं काम असेल म्हणून कॉन्फरन्समध्ये असेल, ह्याच्यावर म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवला. आणि अगदी लहान नाही, मु लग्न झालेलं मूल असलेलं म्हणजे खूप नजर ठेवायला पाहिजे अशातली गोष्ट नाही, म्हणजे मॅच्युअर्ड माणूस. पण व्यसन हे कधीही कशाचं लागू शकतं. आणि मला माझ्या त्या अशा मैत्रिणी असल्यामुळे खरंच मी सांगते ना, मी मग कधी कधी म्हणते जग नातेवाईक तर पाहिजेच पाहिजे ना, जोडीदार चांगला हवाच हवा, पण आपल्या आजूबाजूचे मित्रमैत्रिणी हे सुद्धा आपल्याला खूप शेजारी पाजारी खूप उपयोगी पडतात, खूप आपल्याला चांगलं शिकवून जातात, खूप चांगलं सांगून जातात. आणि ह्या मोबाईल आणि ह्याच्यामुळे आपण अनोळखी माणसावर विश्वास ठेवतो, जो माणूस आपल्याला माहीतच नाही आणि तो आपल्याला स्वप्न दाखवतो आणि आपण त्या आभासी जगामध्ये राहतो. एक चांगला सुशिक्षित माणूस या शेअर मार्केटच्या ह्याच्यामध्ये अडकून पाच जणांचा जीवाची आता त्याने खेळ खेळलेला आहे. आई वडील, बायको, मूल बेघर झालेलं आहे. तो जीवानिशी सुटला, पण बाकीचे आता कसे काय त्या लोनला आणि त्यांचं पुढचं आयुष्य करणार आहेत देवाला ठाऊक. म्हणून मला असं खूप वाटतं की असल्या व्यसनांपासून, असल्या वाईट सवयीपासून आपण आपल्याला जागरूक करणारं कोणतरी एक आपल्याला पाहिजे. मी तर सांगते ना की देव अशाच पद्धतीने, अशाच माणसाच्या रूपाने आपल्याकडे येतो. माझी ती मैत्रीण एक देवाचंच रूप मी म्हणेन. पर म्हणजे हल्लीच मी तिला जेव्हा पण भेटले शेवटची, तेव्हाही मी तिला सांगितलं, अगं धन्यवाद गं, तुझ्यामुळे मी वाचले. मला आजही आठवतं, आणि त्यावेळेला काही हा प्रसंग घडला नव्हता, पण मला आठवतं की मी एक महिनाभर तरी वाहवत गेले होते ह्या. आणि तेही इतकं मनावर मूल्य माझ्या असताना आपल्याला फुकटचं पचणार नाही, आपल्याला फुकटचं कमवायचं नाही, आपण लाच वगैरेच्या भानगडीत पडायचं नाही, एवढं माझ्या मनात असताना सुद्धा मी घरंगळत जात होते. आणि हा जो काय माणूस गेला तोही चांगला वेल वेल एज्युकेटेड, चांगला कमावलेला, चांगल्या घरातला सुशिक्षित माणूस, पण कधी त्याचा त्या अति पैशाच्या हवेत अडकला हे कळलंच नाही आणि त्याच्यातून त्याला बाहेर पडताच आलं नाही. तर सगळ्यांनी जागरूक राहा, अतिहाव करू नका, एवढंच मला सांगेन. आणि आपल्या मैत्रिणींना, आपल्या जवळच्यांना खूप जपा. जागू वेळोवेळी त्या चुकलं तर त्याच त्यावेळेला त्यांना त्यांची चूक निदर्शनास आणून द्या, अजून जास्त खड्ड्यात पडण्याच्या आधी. आणि आपल्या मैत्रिणी जर आपल्याला जागरूक करत असेल तर आपणही जागरूक व्हायला पाहिजे. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी खूप आभारी आहे. धन्यवाद. मला अशाच पद्धतीने प्रोत्साहन देत जा. तुमच्या प्रोत्साहनाची मी खूप भुकेली आहे. धन्यवाद.